मराठा समाजासाठी आज आली एक आनंदाची बातमी. मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाविषयी आज आणखी एक मोठा निर्णय घेतला. मराठी बांधवांना गणपती बाप्पा पावले. मराठा आरक्षणाचा GR निघाला होता, पण आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी तारीख जाहीर केली. मुख्यमंत्र्यांनी तारीख सांगितली, या तारखेपासून आता कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सर्वात मोठा निर्णय झाला. GR मध्ये देखील दोन महत्त्वाचे बदल करण्यात आले आहे, त्याची माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली. आता या तारखेपासून कुणबी प्रमाणपत्र मिळायला सुरुवात होणार. मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीत या GR संदर्भातील दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, ज्यामुळे आता मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे. वेळापत्रक जाहीर झालं आहे. मुंबईमध्ये मराठ्यांचं आंदोलन यशस्वी झालं होतं 3 दिवसापूर्वी. त्या दिवशी जाऊन आनंद झाला नव्हता, त्यापेक्षा जास्त आनंद आज मराठी बांधवांना झालाय, कारण की तारीख जाहीर झाली. GR मध्ये महत्त्वाचे काही बदल करण्यात आले. आता त्यानुसार केव्हापासून कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे, मराठा आरक्षणाचा GR जो आहे त्यामध्ये बदल कशा पद्धतीने केला आहे, त्यामध्ये कसे नवे नियम लावण्यात आलेले आहे, कोणते मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्रासाठी पात्र आहेत आणि कोणते मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्रासाठी अपात्र आहे, कोणत्या बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि कोणाला मिळणार नाही, या संदर्भात महत्त्वाची बैठक काल झालेली आहे. ही फायनल बैठक आहे. आंदोलन यशस्वी झाल्यानंतर GR काढल्यानंतर आजची ही महत्त्वाची बैठक घेण्यात आली आणि ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी तारीख सांगितली, काही महत्त्वाचे नियम सांगितले. त्या नियमानुसार आता या मराठी बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे तर यांना मिळणार नाही, कोणाकोणाला फायदा होणार, कोणाकोणाला होणार नाही. आंदोलन त्या ठिकाणी संपलं होतं. 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्या. मग राहिलेल्या 2 मागण्याविषयी वेळ मागून घेतला होता, त्याचा काय त्या ठिकाणी अपडेट आलेला आहे, कोणत्या 2 अटी या GR मध्ये लावण्यात आलेल्या आहे, तुमच्या जिल्ह्यात केव्हापासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे, कुणबी प्रमाणपत्रासाठी कोणते कागदपत्र मागवलेले आहे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. मुंबईमध्ये आझाद मैदानावर एकच जल्लोष झाला जेव्हा सरकारने GR काढला, मराठा आरक्षणासंदर्भात GR काढला आणि तो क्षण संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव त्या ठिकाणी याची वाट पाहत होते. राज्यपालाच्या सहीनिशी मराठा आरक्षण संदर्भातला GR निघाला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू झालेलं आंदोलन त्या दिवशी रात्री यशस्वी झालं. पण आज एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. 3 दिवसापूर्वी GR आला होता. काल महत्त्वाची मीटिंग झाली, आज महत्त्वाची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये तारीख ठरली, GR मध्ये महत्त्वाचे नियम ठरवले गेले. GRच्या 2 अटी देखील आता बदलण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तारखेला वाटप होणार आहे, कोणते 2 कागदपत्र तुम्हाला कुणबी प्रमाणपत्रासाठी लागणार आहे, कोणत्या लोकांना प्रमाणपत्र मिळणार आणि कोणाला मिळणार नाही, या संदर्भात महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आंदोलन हे पूर्ण निश्चित झालं. मराठा बांधवांनी मुंबई रिकामी केली. सगळ्यात महत्त्वाचं आनंदाचं वातावरण महाराष्ट्रात पसरलं होतं, पण एक संभ्रम निर्माण झाला होता. काही म्हणायचे मराठ्याचा फायदा झाला तर काही म्हणायचे तोटा झाला. पण आज सकाळीच मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये ठरण्यात आले की आता तारीख जाहीर झाली, कोणते कागदपत्र आता लागणार आहे, कोणत्या बांधवांना प्रमाणपत्र मिळणार आणि कोणाला मिळणार नाही, याविषयीची महत्त्वाची मीटिंग यामध्ये झाली आहे. त्यामध्ये तारीख, वेळ आणि जिल्ह्यांची यादी देखील जाहीर झाली आहे. महत्त्वाचे कागदपत्र कोणते लागणार आहे याविषयी देखील सूचना करण्यात आल्या आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण काही दिवसापूर्वी अत्यंत तीव्र झालं होतं.
पण कोर्टाने ताशेरे ओढले. सूचना दिल्यानुसार मंत्रिमंडळाची उपसमिती राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, कोकाटे यांनी येऊन तोडगा काढला आणि अखेर जरांगे पाटलांच्या लढ्याला यश आलं. GR त्यांच्या समोर ठेवण्यात आला. पण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये GRमध्ये अनेक त्रुटी होत्या असं लोकांचं म्हणणं येतं. GRमध्ये काहीतरी चुका होत्या असंही सांगण्यात आलं होतं. पण मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीमध्ये तो महत्त्वाचा ऐतिहासिक अभूतपूर्व निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे आता सगळं क्लिअर झालंय. तारीख जाहीर झाली, कोणत्या तारखेपासून कोणत्या जिल्ह्यात कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे, कोणत्या मराठी बांधवाला हे प्रमाणपत्र मिळेल आणि कोणाला मिळणार नाही, हे आता क्लिअर झालेलं आहे. आता हैदराबाद गॅझेट जे होतं याविषयी प्रचंड मोठी चर्चा झाली. तर हैदराबाद गॅझेट जे आहे ते तुम्हाला एकदा व्यवस्थित समजून घ्यावं लागेल आणि त्यानंतर आपण जिल्ह्यांची यादी, तारीख आणि वेळापत्रक समजून घेणार आहोत आणि कोणते कागदपत्र कोणाला लागणार आहे हे समजून घेणार. पण आता हैदराबाद गॅझेट जे आहे हे मंजूर झाले आहे. आता हैदराबाद गॅझेट हे निजाम काळातलं म्हणजे 1884 सालीचं एक सरकारी रेकॉर्ड होतं. 1881 साली एक जनगणना झाली होती, ज्यावेळेस हैदराबादमध्ये जे निजाम होते तर त्या निजामांनी त्या ठिकाणी एक हे करून घेतली होती जनगणना. आणि हैदराबाद निजाम हे त्यांचं एक राज्य होतं ज्यामध्ये मराठवाड्याचा भरपूर भाग येत होता. 1881 मध्ये निजामानं काय केलं, एक प्रकारची जनगणना केली. जनगणनेमध्ये त्या ठिकाणी ही झाली होती, त्याच्यामध्ये काही सविस्तर लोकांची जातीच्या नोंदी त्यामध्ये झालेल्या होत्या. तर त्या गॅझेटमध्ये मराठा या जातीचा उल्लेख कुणबी म्हणून केलाय. त्याच्यामध्ये पहा, या गॅझेटमध्ये सगळ्या जातींचा उल्लेख आहे, म्हणजे ब्राह्मण, राजपूत, माळी, सोनार, सुतार अशा अनेक जातींचा उल्लेख आहे, पण मराठी जातीचा स्वतंत्र उल्लेख नाही. तिथे कुणबी म्हणून लिहिलेलं आहे पण मराठा म्हणून लिहिलेलं नाही. मग याचाच अर्थ त्या काळात मराठा समाजाला कुणबी म्हणून ओळखलं जायचं. मग हा GR जो निघालाय ज्यामध्ये हैदराबाद गॅझेट याच्यामध्ये मान्य करण्यात आलेला आहे. आता याची अंमलबजावणी कधीपासून होणार, हैदराबाद गॅझेटचा फायदा कोणत्या जिल्ह्याला होणार, कोणत्या तारखेपासून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप होणार आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हैदराबाद गॅझेट हे मराठवाड्यापर्यंतच लिमिटेड आहे, पण बाकीच्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यातलं काय होणार, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पूर्व महाराष्ट्र याच्यात कसं होणार, हा महत्त्वाचा प्रश्न होता. तर त्याकरता स्वतः मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली. बैठकीमध्ये कुणबी प्रमाणपत्र वाटपाचं वेळापत्रक निश्चित झालं. तुम्ही बरोबर ऐकताय, तारखा ठरल्या, वेळापत्रक ठरलं, कोणाला मिळणार, कधी मिळणार, सगळं सविस्तर आता आपण समजून घेणार आहोत. पहा, सरकारच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. आता हे प्रमाणपत्र कोणाला मिळणार, कोणाला नाही मिळणार, कोणते कागदपत्र मागवले आहे, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे अडचण कोणाला कोणाला येऊ शकते, म्हणजे कोणाला अडचण येऊ शकते. आता सगळ्यात आधी ज्यांना नाही मिळणार किंवा ज्यांना अडचण येऊ शकते त्यांची माहिती आपण घेऊयात. आता अडचण कोणाला येणार की अशी लोकं की ज्यांच्याकडे कुठलंच कागदपत्र नाही आहे त्यांना अडचण येऊ शकते. मग आता कागदपत्र म्हणजे काय की आता जे मराठा बांधव आहे, ज्या मराठा व्यक्तीचं स्वतःचं शैक्षणिक किंवा महसुली रेकॉर्ड विशेषतः 1967च्या पूर्वीच्या कागदपत्रामध्ये जर कुणबी असा उल्लेख असेल तर त्यांना थेट प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि ज्यांना म्हणजे आजही मिळू शकतं, उद्याही मिळू शकतं, कारण की त्यांच्याकडे 1967 पूर्वीचा जर पुरावा असेल तर 100% फिक्स त्यांना मिळणार आहे. तर दुसरी गोष्ट, काल जे मंजूर झाले बघा, कालच्या GR मध्ये मंजूर झाली दुसरी गोष्ट अशी होती की सगळे सोयरे. आता GR मधली ही सगळ्यात मोठी तरतूद आहे. आता ज्यांच्या स्वतःच्या नोंदी नाही आहेत, त्यांची स्वतःची नोंद नाही आहे, रक्ताच्या नात्याची म्हणजे आता ज्यांच्या म्हणजे वडिलांची नोंद असेल, आजोबाची असेल, पंजोबाची असेल, वडिलाच्या भावाची म्हणजे चुलत्याची असेल, काकाची, मावशीची, आत्याची, कोणाची जरी नोंद असेल तरी ती चालणार आहे. त्यांना कुणबी म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. अशा वेगळ्या व्यक्ती ज्यांचे सगळे सोयरे असं गणलं जाणार आहे, यांची चौकशी करून जर नातं सिद्ध झालं तर त्यांना लगेच जे आहे ते कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार. आता तिसरी महत्त्वाची कंडिशन हैदराबाद संस्थानातील रहिवासी. आता GRचा हा सगळ्यात मोठा आणि थेट फायदा मराठवाड्यातील बांधवांना होणार आहे. आता बा हैदराबाद गॅझेट हे त्यांच्यासाठी अत्यंत भक्कम पुरावा आहे. मग आता याच्यामध्ये कोणाला कोणाला मिळणार आहे, कोणाला नाही मिळणार. पहा आता आपण अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे बोलतोय की तारीख कशी असणार आहे. पहा आता ज्यांच्या स्वतःच्या किंवा रक्ताच्या नात्यातील 1967चा पुरावा जर नसेल तर GR मधून त्यांना थेट प्रमाणपत्र देण्यास अडचण येऊ शकते. मग आता अडचण येईल, पण त्यावर उपाय देखील GR मध्ये सांगितलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या 8 प्रमुख मागण्या होत्या, त्या कोणत्या होत्या? पहिली मागणी हैदराबाद गॅझेट लागू करा, ती मान्य झाली. दुसरी म्हणजे सगळे सोयऱ्यांच्या नोंदी ग्राह्य धरा, तीही मान्य झाली. तिसरी आंदोलकावरचे गुन्हे मागे घ्या, तीही मान्य झाली. 15 लाखाची मदत द्या, मान्य झाली. त्यांना नोकऱ्या द्या, मान्य झाली. आता सातारा गॅझेट आणि औंध गॅझेट जे आहे तर यामध्ये काही कायदेशीर त्रुटी आहे, तर त्याचा अभ्यास करण्यासाठी सरकारने 1 महिन्याचा वेळ मागितला होता. दुसरी गोष्ट म्हणजे कुणबी आणि मराठा एकच आहे ही अट त्यांची मागणी होती, ती देखील सरकारने आता त्या ठिकाणी यासाठी वेळ मागितला आहे. GR मध्ये एक महत्त्वाची त्रुटी होती, ती देखील काढली आहे. ती अट म्हणजे काय की शासनाच्या निर्णयामध्ये एक मेख मारण्यात आली होती, ती म्हणजे हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठी कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करण्याचे पुढील निर्देश देण्यात आले. आता पात्र या शब्दावरून अभ्यासकांनी कावर उठवलं होतं, ते म्हणाले होते हा मराठा आरक्षणात पाचर मारला, पात्र हा शब्द हा त्या ठिकाणी जाणून बुजून टाकला, पण पात्र हा शब्द आता वगळण्यात आला. त्यामुळे मराठा समाजाला बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे. अनेकांनी हा मोठा निर्णय असल्याचं सांगितलं आहे. अट रद्द झाल्याने मराठ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी मार्ग मोकळा झाल्याचं सांगण्यात आलं. ही नक्कीच एक आनंदाची बातमी होती. आता लवकरात लवकर तुमच्याही जिल्ह्यात, तालुक्यात तुम्हाला देखील कुणबी प्रमाणपत्र वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.